हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि इथे आता मी साफसफाई करायला काढलेली आहे, घट बसवायचं आहे, त्यामुळे म्हटलं की घराची साफसफाई करून घ्यावी.
मधला सगळा पसारा इकडे आणून लावलाय हॉलमध्ये. इकडे सगळं ब्लँकेट्स वगैरे सगळे बॉक्स बिक्स सगळे सगळं रानुमाळ पसारा झालेला आहे सगळा. तर आता इकडे सुरेखाने पुसून वगैरे घेतलंय सगळं व्यवस्थित, चकाचक झालेलं आहे एकदम.
तर आता बेड आणि हॉल स्वच्छ झालेला आहे आणि बाकीचे कपडेसुद्धा धुवून झालेले आहेत मोठाली. तर आता फक्त भांडी क्लिनिंग करायचं बाकी आहे आणि किचन बाकी आहे. अरे तुम्हाला घासायला लावले की वाळून जाईल आवरा. तर आज सगळे पोरं कामाला लावलेले आहे मी. ए आता नको आणू. हा इथं प्रकार तो प्रकार झाला घासून इकडे फ्रीज हा हा तसं काही नाही हो का, पटापट तिकडे पाणी खाली जातं परत. कर बंद कर बंद. आयते आले
आणि दसरा आवरायला काढलेला आहे आणि मी आज काही सुट्टी घेतली नाही आणि डायरेक्ट आता आलेलो आहे मी जस्ट.
आयते आले तुम्ही आयते आले.
तर बघा आता सर्व भांडे वगैरे घासून वगैरे सर्व झालेले आहे आणि सकाळपासून किचन वगैरे साफ केलं, बेड साफ केले यांनी दोघींनी दोघींनी का सगळं दोन तीन मुलं, चार मुलं आणि सुरेखा. आणि मागच्या वेळेस तर आपण दोघांनीच केलं होतं सगळ्यांना.
मागच्या वेळेस स्वयंपाक झाले होते ना करून.
हम्म मागच्या वेळेस मी भांडे धुवू लागलो होतो, भांडे घासू लागलो होतो.
या या भांडे धुवू लागले, त्याच्यातच भांडे धुवू लागले, भांडे धुवू लागले बस.
तर एकदम भांडे जास्त झालेले, बापरे. हे डबे का काय?
त्याला काय लावणार आहे उद्या.
हा ग्लास ग्लास आता कोणी ग्लास ग्लास लावली छान पैकी.
ए हे आणून लावले ते आणून लावले
चला अजून बाहेर पण खूप आहे अजून भांडे. तर सुरेखाने आता मला जस्ट किस्सा सांगितला.
ते आता ते बघ ना कसं टाकलं
काय का आज किस्सा काढला तुमच्याबद्दल काय?
ही टीप आहे का ही ही वरून काढायला गेलो, तिचं झाकण डायरेक्ट खाली आलं.
हा हा बापरे, बरं झालं खाली कोणी उभं नव्हतं. आणि शेजारी आणू उभी होती का?
मी असं धरली ना डायरेक्ट. हा आणून तिथंच होती, तिच्या पुढेच पडलं डायरेक्ट, डोक्यातच पडला असता.
थोडस वाचली ना. बापरे, तेवढं डोक्यात पडला असतं तर कार्यक्रम.
तुम्हाला म्हणलं होतं काढून द्या, तुम्ही काढून नाही दिलं.
अपघात होता होता वाचला.
हा थोड्या वेळ
आणि तो अनुष्का करते इकडं अभ्यास, मी चाललोय किराणा आणायला. सुरेखा आज दाखवणार आहे स्किन केअर प्रोडक्ट्स.
तर भरपूर दिवसापासून स्किनवरती पिंपल्स आणि डार्क सर्कल झाले होते, त्यामुळे मी क्युअर स्किनचे हे प्रोडक्ट मागवलेले आहेत. आणि तर हे क्युअर स्किनचे प्रोडक्ट खूप छान आहे. मी महिनाभर वापरून बघितले आणि माझ्या चेहऱ्यावरती ग्लो आलेला आहे आणि जे पिंपल्स वगैरे होते, डार्क सर्कल्स होते ते सुद्धा दूर झालेले आहे. मी ही क्युअर स्किनची किट मागवलेली आहे आणि यामध्ये आहे फेसवॉश आहे, तर त्यासोबतच डे क्रीमसुद्धा आहे, तर ही डेली यूज करायची आहे. आणि तर हे मॉइश्चरायझरसुद्धा आहे त्यासोबत आहे, तर त्यासोबत ग्लायको क्लिअर क्रीमसुद्धा आहे. आणि हे सगळे प्रोडक्ट मला दीड हजारामध्ये मिळालेले आहेत.
आणि याची क्वालिटी पण खूप छान आहे, ब्रँडेड प्रोडक्ट आहे, त्यामुळे साईड इफेक्टसुद्धा होत नाही. आणि आपल्याला जर हे क्युअर स्किनचे प्रोडक्ट घ्यायचे असेल तर त्याआधी आपल्याला क्युअर स्किनचं ॲप डाउनलोड करून घ्यायला लागतं. आणि क्युअर स्किनचं ॲप डाउनलोड केल्याच्या नंतर तिथे एक पेज येतं, तर त्या पेजवरती आपण आपले प्रॉब्लेम्स आहेत ते टाकायचे आणि आपल्या स्किनचा फोटोसुद्धा टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला तिथे डॉक्टर फ्रीमध्ये सल्ला देतात. आणि आपल्या स्किनचे तिथे प्रॉब्लेम शेअर करायचे आहे, जसे की तुम्हाला पुरळ वगैरे असतील, डार्क सर्कल्स असतील, त्यासोबतच आपण तिथे हेअर प्रॉब्लेमसुद्धा शेअर करू शकतो. तिथे हेअर प्रॉब्लेमवरती सुद्धा डॉक्टरांकडून फ्री सल्ला मिळतो. आणि त्या ॲपमध्ये आपल्याला आपल्या चेहऱ्याच्या दोन्ही बाजूचा फोटो टाकायचा आहे. त्यानंतर आपल्याला डॉक्टर सांगतात की आपल्याला कोणते क्रीम यूज केली पाहिजे, कोणता फेसवॉश यूज केला पाहिजे, तर त्यानुसारच ते आपल्याला ट्रीटमेंट देतात. जे जसे की तुम्हाला पुरळ वगैरे असेल, डार्क सर्कल्स असतील आणि स्किनचे वेगळे काही प्रॉब्लेम्स असतील तर त्यानुसार ते आपल्याला हे क्युअर स्किनचं किट देतात. जसे की मला हे ते दिलेले आहे, तर यामध्ये फेसवॉश वगैरे आहे, मी तुम्हाला मगाशी दाखवलेलं आहे. आणि त्यासोबतच आपल्याला कुठल्या डॉक्टरांनी ट्रीटमेंट दिली ते सुद्धा आपल्या या किटमध्ये नाव दिलेलं आहे. तर मला चारू शर्मा या डॉक्टरांनी ट्रीटमेंट दिलेली आहे आणि मी एक महिना झाला तशी हे प्रॉडक्ट यूज करत आहे, तर खूप छान प्रॉडक्ट आहे. आणि जर तुम्हाला घ्यायचे असेल तर तुम्ही क्युअर स्किनचं ॲप डाउनलोड करा आणि त्यावरून ही किट मागवा. तर आपल्याला साधी वाटतं की खूप महाग प्रोडक्ट आहे, पण काहीच महाग नाही आहे, कारण हे प्रोडक्ट खूप छान आहे, ब्रँडेड आहे आणि आपल्या स्किनला सूटसुद्धा होतात. तर मी गेले एक दीड महिना झाला हे प्रोडक्ट यूज करत आहे आणि खूप छान प्रोडक्ट आहे. जर तुम्हाला घ्यायचे असेल तर याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल आणि तुम्ही माझा कुपन कोडसुद्धा यूज करू शकता आणि माझा कुपन कोड आहे सुरेखा हंड्रेड. तर हा कुपन कोड तुम्ही तिथे यूज करू शकता, काहीच महाग नाही आहे, ब्रँडेड प्रोडक्ट आहे. आणि जर आपण दुसऱ्या डॉक्टरांकडे आपले स्किनचे प्रॉब्लेम शेअर करायला गेले तर तिथे आपल्याला फीसुद्धा भरावी लागते, प्लस जाण्या येण्याचा खर्चसुद्धा वाढतो आणि त्यासोबतच आपल्याला ट्रीटमेंट चांगली भेटेल की नाही याची सुद्धा शंका असते. तर क्युअर स्किन ॲपमध्ये आपल्याला डॉक्टरांचा फ्रीमध्ये सल्ला मिळतो आणि ते आपल्याला डाएटसुद्धा सांगतात. आपण ती डाएट जर फॉलो केली तर आपले पूर्ण प्रॉब्लेम्स दूर होऊन जातात, एक दीड महिन्याच्या आत दूर होतात. किंवा मग तुमचे प्रॉब्लेम्स किती जुने आहे आणि किती काळापासून आहे त्यावरती तिथे अवलंबून असतं. तर जर प्रॉब्लेम्स तुमचे नवीन नवीन सुरुवात झाली असेल तर एक दीड महिन्याच्या आत तुमचे प्रॉब्लेम्स दूर होतात. आणि जर तुमचे थोडेसे सहा सात महिने किंवा एक दीड वर्षाचे प्रॉब्लेम्स असतील तर त्याला थोडासा एक दोन मै दोन महिने तरी वेळ लागतो, पण दोन महिन्यात ते पूर्ण क्लिअर होऊन जाते स्किन प्रॉब्लेम. आणि त्यासोबतच हेअर प्रॉब्लेमवरती सुद्धा तिथे सोल्युशन आहे आणि आपण तिथे हेअर प्रॉब्लेमसुद्धा सांगू शकतो. ते आपल्याला डाएट सांगतात आणि हे प्रोडक्ट कसे यूज करायचे ते सुद्धा सांगतात. जर आपण त्यांच्यानुसार हे प्रोडक्ट यूज केले आणि डाएट घेतली तर आपले स्किन प्रॉब्लेम सगळे दूर होतात.
जर तुमच्या स्किन सोबत प्रॉब्लेम्स होत असतील तर तुम्ही हे क्युअर स्किनचे प्रोडक्ट नक्की यूज करून बघा, खूप छान आहे. मी पण एक दीड महिन्यापासून यूज केलेले आहे आणि मला भरपूर फरक जाणवला आहे स्किनवरती. जो स्किनवरती जे पिंपल्स वगैरे होते ते सुद्धा दूर झाले आणि डार्क सर्कल्स होते ते सुद्धा दूर झालेले आहे. नक्की जर तुम्हाला हे प्रॉडक्ट यूज करायचे असेल तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे.
हाय फ्रेंड, चला तर तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आहे घटस्थापना.
आज आहे घटस्थापना आणि आमच्याकडून तुम्हाला घटस्थापनेची खूप खूप शुभेच्छा. आणि सकाळपासून भरपूर काम केल्यामुळे ना मला बोलायला वासना नाही राहिली आज.
हा ना, आज आवरायचं राहिलं होतं थोडं. दोन दिवसापासून आम्ही घर आवरायला काढले होते दसऱ्याचे.
झालं आता फायनली सगळं झालं.
तर आज फायनली सर्व झालं आणि आता वाजलेले सहा
तरी एक राहिलं फ्रीज साफ करायचं, ते बघू आता.
आणि संध्याकाळ झाली घट बसवायला. सुरेखा सकाळपासून पाच वाजले आता.
संध्याकाळ नाही झाली, पाच वाजले.
तर आता घट बसवून घेतो आम्ही. सुरेखाची चालू आहे आता इकडं तयारी.
हम्म
सर्व त्यांना वस्तू आणून दिलेल्या सुरेखाला. तर आता घे घट बसून चल.
बसवायचं ना
हम्म तर इकडे चालू झाली तयारी घट बसवायची.
आय ती काळी घालून ती काळी
हम्म. तर घट आणलेले दोन घट बसवतो आम्ही. एक तुळशीजवळ बसवतो आम्ही आणि एक तिथं देवाऱ्याजवळ बसवतो, देवघराजवळ बसवतो आहे ना.
दोन बस. हम्म चला तलाव आणलाय का त्याचा?
तर हम्म सगळं आणलं.
तलाव पाणी
तर आता धान्यामध्ये आता आपलं मातीमध्ये आता धान्य मिक्स करते सुरेखा.
बस आहे ना,
हम्म. मागच्या वेळेस काय आपण लई टाकलं.
लय टाकलं उगवत नाही.
हम्म मापातच लागत.
तर आता आपल्या फॅमिलीमध्ये अजून एक मेंबर ॲड झालेला आहे आणि आता माझा पुतण्या इकडेच आलेला आहे शाळेत, तर त्याला इकडेच आमच्याकडे शाळेत टाकलेलं आहे तनुच्या भावाला. आणि त्याचं अचानकच ॲडमिशन आम्ही इकडे घेतलं, त्याचं कारण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगेल त्याला इथं का आणलेलं आहे शाळेत. बरं झालं काळे पाहून आणले,
मग गोरे लागत.
मला तर वाटलं तांबडे आणत्या काय,
आपलं आडनाव काळे म्हणलं, काळेच गट आणावं लागेल ना.
मला वाटलं तांबडे पाहून आणत्या काय.
आडनाव काय आहे दादू आपलं? काळे. तर गट कोणते? काळे आहे ना रे दादू.
आपल्या गावाला काय ठेव देव ठेवते ना पितळाच्या डब्यावर असं वरती ठेवतो.
हा देवडबा. हम्म हो,
मग पाणी कसं जाते ते?
उचलून टाकायचं. हम्म.
बोल अंबे मात की जय.
हम्म. तर आता घट बसून झालेला आहे आणि नऊ दहा दिवस दसऱ्यापर्यंत अखंड ज्योत विजली नाही पाहिजे. सुरेखा आता गोमूत्र शिंपते देवाला, घटाला, सर्वांना. आमच्या अंगावर पण थोडंसं शिंपड. Okay okay.
आलं का?
अरे वा वा, गोमूत्र सगळीकडे शिंपडलं घरामध्ये. दिवाबत्ती झालेली आता. बसले आणि आज पहिली माळा आहे नागेलीच्या पानाची. त्या नागेलीच्या पानाची माळ घातलेली घटाला. घरातला घट
असं ठेवते त्याच्यात
तुझी
बसवला आणि आता हा
मध्यभागी ठेव.
पण आहे का छोटी पण
बाहेरचा तुळशीजवळचा घट बसवायचा आहे.
हा ठेव मध्यभागी. हा
दे छोटी वाली.
हा, बस. त्याच्यात हळदी कुंकू आहे. हा बस बस म्हणजे काही नाही. तो तसाच वाटवायचा आहे तसा बी, त्याला खाली ताट नाही ठेवायचंय. हम्म. होईल एक फुल टाक छोटा.
हम्म.
हा
येस ठेव.
इथं बसवला ना.
हम्म.
ना घटस्थापना झाली आहे, घटस्थापना केली आणि आज मला दिवसभर उपवास आहे. आजपासून मी नऊ दिवस उपवास धरणार आहे. तर
हम्म. अजून काय आणायचंय तुला?
गेल्या वर्षी ना यांनी पण नऊ दिवस उपवास धरले होते, पण ह्या वर्षी काय त्यांची तब्येत बरोबर वाटत नाही,
मी सारखंच आजारी पडतो त्याच्यामुळे म्हटलं नको आता करायला वर्षी.
या वर्षी काय धरणार नाही, मी एकटीच धरणार आहे.
हम्म.
तर आज मी उपवास धरला, त्यामुळे आयता चहा सुद्धा आहे इथं आणि स्वयंपाक पण तुम्हीच करणार आहे वाटतं आज
हम्म. हा आता आमच्या तुला उपवास पडला आता आम्ही आमचा स्वयंपाक करणार. फक्त भाकरी तुला भाकरी तुला करायला लागणार.
नऊ दिवस. मग भाजी करणार आहे का?
भाजी.
बर चालेल.
हम्म.
मला काय बनवणार मग?
तुला बनवू ना शेंगदाण्याचं बेसन आणि भगरीचं भात.
मला बनवायचंच नाही, मी दुपारीच बनवून ठेवले.
मी डांगर आणणार होतो तुला.
मग आणायचं ना, कम नाही आणलं.
उद्या आणतो ना.
देवाला आरोळी द्यायचं काम चाललंय, जरा मोठ्याने आरोळ्या द्या. अहो आवाज येऊन द्या, थोडा आवाज येऊन द्या.
देवाचा पलिता पाळायला लागतो.
पलिदा पाजा येते पण एवढ्या हळू आवाजात ते देवाला तरी ऐकायला गेलं पाहिजे ना.
हळूच लागते,
तुम्ही पलिदा पाजळ राहिले तर.
हळू लागतो, हळूच लागतो.
हा तर आता मस्त असं घटस्थापना झालेली आहे आणि आज खूप फ्रेश वाटतंय.
आमच्याकडे आपल्याकडे पद्धत असते.
किराणा आणला का?
आणला की किराणा.
दाखवा काय काय आणलं. चला
हे बघायला चला पुढे. तर इकडं आणले शेंगदाणे, इकडं आणले साबुदाणे, नंतर बगरीचं पीठ आहे, बगरीचं भात म्हणायचा तुला एवढं.
एवढंच खायला आणलं का मला? हा एक किलो पीठ.
उद्या परत डांगर बिंगर तो चालूच राहणार आहे आता.
हा असं काय थोडी चालू राहणार आहे आज थोडी.
मग आता रोजच चालू आहे. साबुदाणे, दोन लिटर दूध आणलंय.
दोन लिटर दूध एकटी पिणार आहे का?
उपवास आहे म्हणलं दोन लिटर दूध लागणार का तुला मग.
एकटी.